रामकृष्ण हरी. मी प्रिया, माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला Bharli bhendi अगदी साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्य आणि मस्त छान जेवणासोबत खायला किंवा तुम्ही भाकरीसोबतसुद्धा आवडीने खाल अशी मस्त Bharli bhendi तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे भेंडी काल रात्रीच मी धुवून स्वच्छ ठेवली होती आणि आता तिची वरची देठ आणि खालचं कट करून आणि मग मध्ये चीर पाडून अशा प्रकारे कट करून घेते सुरुवातीला. आणि ही Bharli bhendiला खूप कमी साहित्यामध्ये आणि छान कुरकुरीत छान जशी पाहिजे तशी आपल्याला मस्त चमचमीत अशी ही Bharli bhendi भाजी होते. तर सुरुवात करूया आता रेसिपीला. त्याआधी आता ही कटिंग करून घेते मी. तर इथे भेंडी माझी व्यवस्थित कट करून झाली आहे, तुम्ही पाहू शकता अशी मधोमध मी कट केली आहे. आता आपल्याला मसाला करायचा आहे भेंडीसाठी. तर ही बऱ्यापैकी आपली भेंडी मधोमध कट करून झाली. तर इथे मी मिक्सरचं भांडं घेतले, त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतलेत भेंडीला जेवढा लागतील त्या अंदाजानुसार. तर इथे शेंगदाणे भाजून घेतलेत आणि त्याच्यामध्ये ही भाजकी डाळ जवळजवळ एक मोठा चमचाभर आहे. कढीपत्त्याच्या 4-5 पानं आणि 9 ते 10 लसूण पाकळ्या. लसूणनीसुद्धा फ्लेवर छान उतरतो मसाल्यामध्ये. आणि चमचाभर तीळ तुम्ही भाजून टाकलात तरी चालेल, असे टाकले तरी चालेल, कारण की तो मसाला आपण भाजणारच आहोत. आणि कोथिंबीर अगदी आणि आता आपण मसाले ॲड करणार आहोत त्याच्यामध्ये. तर मसाल्याच्या डब्यामधलं आपल्याला बहुतेक सगळेच मसाले टाकायचे आहेत. आपले घरच्या पद्धतीने मी दाखवणार आहे, घरच्याच मसाल्यांमध्ये. तर हळद, गरम मसाला 1 चमचा, हे कलरिंगसाठी लाल तिखट आहे तो 1 चमचा, आणि हा मी घरी केलेला मसाला तो 1.5 चमचा टाकते, आणि जिरं अर्धा चमचा टाकते. आता हे मिक्सरमध्ये वाटून घेऊ आणि मसाल्याच्या अंदाजानुसार मीठ. तर हे मिक्सरमध्ये वाटून घेते आणि जास्त एकसारखं मिक्सरमध्ये वाटायचं नाही, थोडं चालूबंद स्थितीमध्ये वाटायचं, म्हणजे जेणेकरून आपल्याला भरता येईल, जास्त चिकट करायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर तुम्ही इथे मसाला पाहू शकता, सेम अशा पद्धतीने वाटून घ्यायचा, थोडासाच ओलसर लागेल अशा पद्धतीने वाटून घ्यायचा, म्हणजे भेंडीसुद्धा अशी नरम होत नाही. चला तर मग आता आपण हे भरून घेऊया भेंडीमध्ये. आता भेंडीमध्ये आपण हा मसाला भरून घेऊया. वास तर खूप छान येतोय, जेवढा भरता येईल तेवढा व्यवस्थित फिट्ट घट्ट भरायचा, सेम अशा पद्धतीने.
आणि जमेल तशी भेंडी ही बारीक, आपल्या जास्त मोठी नाही आणायची, कवळी लुसलुशीत बारीक अशी घेऊन यायची, म्हणजे शेकलीसुद्धा जाते आणि टेस्टलासुद्धा छान लागते. मसाला तर खूपच छान वास सुटला आहे आणि ही भेंडीसुद्धा छान कुरकुरीत मस्त आपल्याला पाहिजे तशा करू शकतो मस्त. प्रवासात सुद्धा खायला ही भेंडी अगदी मस्त आहे. तर अशाच प्रकारे बाकीच्या सर्व भरून घेते मी आता. तर इथे भेंडी पूर्ण भरून झाली. आता आपण ती कढईमध्ये शेकवणार आहोत, म्हणजेच फ्राय करणार आहोत छानपैकी वाफेवरच, झाकण न ठेवता. तर इथे कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलं आहे. आता आपल्याला भेंडी करायची, त्यामुळे तेलाचं प्रमाण भरून भेंडी करायची, त्यामुळे तेलाचं प्रमाण थोडं जास्तच टाकायचं. जास्त म्हणजे भाजीच्या अंदाजानुसार, आणि आपली भाजी छान व्यवस्थित झाली त्या अंदाजानुसार आपल्याला तेल टाकायचं आहे. तर इथे पावशेर भेंडी त्या अंदाजानुसार इथे मी, आणि आपला मसालासुद्धा छान तेलामध्ये हेच शेकला पाहिजे, अशा प्रकारे आपलं तेल टाकलं पाहिजे भाजीमध्ये. तर तेल गरम होतं आहे, तेल गरम झालं तर थोडंसंच मी जिरं टाकणार आहे त्याच्यामध्ये. आणि आता आपण त्याच्यामध्ये एक एक भेंडी टाकूया. पाहिजे तसं तेल गरम झालेलं नाही आहे, म्हणजे जिरं छान फुललं गेलं नाही आहे. आता आपण त्याच्यात एक एक भेंडी सोडूया तेलामध्ये. तर इथे भेंडी माझी व्यवस्थित टाकून झाली आहे. आता ही सारखी हलवत बसायची नाही, एकाच दुसऱ्यांदा. आता जस्ट टाकली तर एका दोन मिनिटांनी पुन्हा आपण पलटी करणार आहोत. आणि मीडियम फ्लेम गॅसवर ठेवायची, फास्ट गॅसवर ठेवायची नाही. अगदी मीडियम ह्याच्यावरती आपल्याला ती भेंडी व्यवस्थित शेकून घ्यायची आहे. आणि शक्यतो पलेटाचा वापर करायचा आणि हलवायची. तुम्हाला जर मसाला भेंडीतला साईडचा आवडत असेल तर तुम्ही वरून सुद्धा मसाला ॲड करू शकता. मी थोडासा टाकणार आहे वरून.
तुम्ही पाहू शकता, अजिबात आपला मसाला बाहेर आलेला नाही आहे भेंडीच्या. आता मी बऱ्यापैकी भेंडी हलवली आहे, एका 2 मिनटं झाल्यानंतर हलवली आहे. आता ही थोडा वेळ शेकून देणार आहे आणि जेवढी पसरवता येईल म्हणजे सुटसुटीत तेवढी पसरून द्यायची. एकावर एक राहिली की मग काही शेकतात काही नाही. आणि थोडी पसरटच कढई घ्यायची, सेम अशा पद्धतीने पसरून ठेवायची, म्हणजे तिला चांगला शेक बसतो. पुन्हा एकदा हलवते मी. तर इथे आपली भरली भेंडी बऱ्यापैकी झालेलीच आहे आणि छान अशी शेकली सुद्धा गेलेली आहे. आता गॅस बंद करते आणि आपली भाजी एका डिशमध्ये काढून घेते. तर इथे आपली भेंडी मी एका डिशमध्ये काढून घेतली आणि वास इतका सुंदर छान येतोय, मस्त झाली आपली भरली भेंडी. तर मी ज्या पद्धतीने केली कमी साहित्यामध्ये आणि मस्त चमचमीत आपली भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायलासुद्धा मस्त अशी भरली भेंडी अगदी छान झाली आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.